शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आजचा रंग लाल. आपल्या नवविधा भक्तीमधला हा आपण पाहिला तर श्रवण, कीर्तन, मनन, पादसेवन, त्यानंतर अर्चन. तर लाल रंग हा कशाचं प्रतीक असतो? मी सांगायची गरज नाही आहे. लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक असतो, बरोबर? लाल गुलाब, लाल कुंकू, रेड लाईट लागली की थांबा, जाऊ नका, लाल रंग आहे म्हणजे तिथं सावधानता आहे. तुम्ही सहज नाही. प्रेमाचं प्रतीक म्हणजे गुलाब कुणाकडून तरी घेतो का आपण? नाही. तो गुलाब म्हणजे ते स्वीकारलं जाणारं प्रेम विचार करून मग आपण ग्रीन सिग्नल देतो. सो लाल ही सावधानतेचा म्हणू शकतो आपण. सावधान म्हणजे स्तब्ध, थांबा, थांबाच, तिथे थांबा, कारण तिथं प्रेमाचं प्रतीक आहे. म्हणजे पूर्णपणे जागरूक राहण्याचं प्रतीक आहे असं मला वाटतं. कारण जरी तुम्ही सिग्नल, ट्रॅफिक सिग्नल म्हणाला, ए रेड लाईट आहे, थांबा इथं, थांबायचंच आहे, थांबायचंच आहे, म्हणजे तिथं नाहीच. म्हणजे रेड गुलाब कुणालाही आपण कुणीही ॲक्सेप्ट करत नाही तो रेड गुलाब, कारण ते प्रेम तुमचं कुणीही स्वीकार करत नाही. मग तिथं तुम्ही काय करता, सगळ्यांना वाटत सुटता का लाल? नाही, थांबता. तुमच्यासाठी काय योग्य आहे त्याची वाट बघता आणि ग्रीन सिग्नल आल्यावर तुम्ही त्यांना रेड गुलाब देता, लाल गुलाब देता. आता अध्यात्मात म्हटलं तर लाल रंग, लाल रंगाची उधळण कुठं पाहिली नाही आहे. लाल रंग हा एक म्हणजे हळदीपासून कुंकू, आपण हळदी कुंकूमध्ये पाहिलं होतं, हळदीपासून कुंकवाची निर्मिती होते. लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. लाल रंग हा विजयाचं सुद्धा प्रतीक होतं. कारण हळदी कुंकू हा लेडीज म्हटले, हळदी कुंकू म्हटलं की आपल्याला लेडीज आठवते. हळदी कुंकूला पुरुषाला बोलवत नाहीत, लेडीजला बोलवतात. आणि पुरुषांना आपण नाम ओढतो. आमच्या म्हणजे हिंदू धर्मामध्ये पुरुषांना नाम ओढला जातो, तो लाल रंगाने ओढला जातो. तर विजयश्री, विजय मिळवून आला म्हणून तो विजयश्री की मग तो नाम ओढला जातो. आता स्मरण जे म्हणजे बैठकीला मी जाते म्हणून मी बैठकीचं सांगते, तर त्यांनी लाल रंग निवडला आहे, तर प्रेमाचं ते प्रतीक आहे. म्हणजे प्रत्येक रंगाचा एक वेगळा अभ्यास असतो. तर लाल रंग हा विजयश्री मिळाला म्हणजे प्रेमातून, प्रत्येक गोष्ट कशी आहे ती प्रेमातून, सावधानतेतून, म्हणजे सावधानतेतून विचारपूर्वक घेतलेली काय ते घेतलेला निर्णय म्हणूया, घेतलेली नाही, घेतलेला निर्णय, व्याकरणिकदृष्ट्या वाक्य पूर्ण व्यवस्थित करूया.
लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे आणि लाल रंग हा सावधानतेतून, पूर्णपणे जाणीवेतून घेतलेला निर्णय आहे. पूर्णपणे जाणीव असते त्यानंतर तो घेतलेला निर्णय आहे. त्याचं उदाहरण आपण घेतलं की सिग्नलचं उत्तर घेतलं, उदाहरण घेतलं ट्रॅफिक सिग्नलचं. आता एक सामाजिक बोध आपण घ्यायचा असेल तर जाता येताचा सामाजिक आपण वैचारिक आपण बोध घेणार असतो. तर काल मी जाता जाता बोलले होते की आईवडिलांना नमस्कार आपण करायला हवा. अगदी शक्य होत नाही त्यांनी कमीत कमी स्मरणात तरी घ्यावं की ग्रामदैवत, कुलदैवत, आईवडील, तीन गोष्टी. आधी आईवडील येतात, नंतर ग्रामदैवत, नंतर कुलदैवत, असा तो क्रम आहे. आणि बस आता आपण याच्यात आज प्रेमाचं बोलूया. प्रेमाची व्याख्या काय? आज मरणारे मारणारे आहेत. टीनेजमधलं प्रेम जास्त आहे आणि टीनेजमध्येच लिव्ह इन रिलेशनशिपचा समज गैरसमज आहे. त्यानंतर आपण करिअरच्याच फक्त मागं आहे. 22-23 वर्षापर्यंत कोणाकोणाला ढप्पे बसलेले असतात, धक्के बसलेले असतात, एक दोन प्रेम करून झालेले असतात आणि कदाचित त्यांचं ते करिअरवर फोकस असतो. सो 22-23 नंतर फक्त स्वतःवर प्रेम आहे की नाही मला माझं करिअर बघायच्या जागे झालेलो असतो आपण, की धड शिक्षण नसतं किंवा झालेलं शिक्षण तर नोकरी नसते. 22-23 करिअर स्वतःवर प्रेम करतो, प्रेम. आणि मग येते ना 35पर्यंत येतो, 30पर्यंत, 30-32पर्यंत लग्न होतं, काय होतं, मग एक तर परिपक्व झालेलो असतो आपण, मग पटतं न पटतं नवऱ्याबरोबर त्या किंवा बायकोबरोबर त्या पटतं न पटतं, पार्टनर आपल्याला आपल्याला हवा तसं नसतं. एक तर न्यूक्लिअर फॅमिली, सो ॲडजस्टमेंट नसते, सगळे तयारच असतात, म्हणजे येताना तलवार घेऊनच असतो आपण. नाही पटलं तर चल बाबा सेपरेट, तुझं तू राज्य वेगळं, माझं मी राज्य वेगळं घेतो की लगेच मग. आणि काही मुलांसाठी बसतात गप्प. आणि मग वयाचा टप्पा येतो 40चा आणि त्यानंतर हे प्रगल्भ होऊन वैचारिक प्रगल्भता, शारीरिक प्रगल्भता सगळ्या बाजूने प्रगल्भ झालेले असतात. आणि 40च्या याच्यावर आलं की असं वाटतं, अरे आता माझं आयुष्य संपेल, काय माझं सगळं तारुण्य गेलं वाया, सगळं माझं आयुष्य गेलं वाया, सगळं माझं करिअर गेलं वाया. आणि मग जागे होतो आणि मग अजूनच स्वतःचा विचार करायला लागतो. ज्या बंधनात राहिलेल्या असतात स्त्रिया त्यासुद्धा बास मला तर कोणाचं काही नाही करायचं, आता मला माझ्यासाठी जगायचं आहे. पुरुषांचंही तेच होतं की ती बिचारी गुंतलेली असते संसारात, ह्यांना फक्त दोन शब्द प्रेमाचे बोलायचे असतात, टाइमपास करायचा असतो. जे अटेन्शन त्यांना मिळत नाही घरातून, कारण बायको ती बाकीच्या ह्याच्यात गुंतलेली असते, तिला नवऱ्यापेक्षा मुलाचं करिअर फोकस राहतं. आणि स्त्रियांना कसं मर्यादेचं बंधन असतं, त्यांना माहीत असतं कुठं थांबायचं, कुठल्या वेळी कुठल्या गोष्टीला आपण हे द्यायचं, म्हणजे ते ॲक्टिवेटेड त्यांच्या मेंदूमध्ये जो हार्मोन्स असतो ना तो ॲक्टिवेटेड तसा असतो, कुठल्या वेळी कशाला महत्त्व द्यायचं असं. पण जेंट्सला कसं त्यांना माहीत नाही, लहानपणापासून आईना टेन्शन द्यायचं असतं, त्यानंतर आई जर इकडे इकडे दुर्लक्ष झालं तर बहिणीचं टेन्शन असतं किंवा वहिनीचं टेन्शन असतं, नंतर बायकोचं टेन्शन असतं. त्यांना ते अटेन्शन हवं असतं, ते तो स्वभाव आहे, पुरुष स्वभाव आहे. त्यांना हवं असतं की माझं सगळं कुणीतरी केलं जावं, माझी काळजी कुणीतरी घेतली जावी. हे त्यांचा दोष नाही आहे, म्हणजे ते पुरुषांचा काहीही दोष नाही आहे, हे प्रथेप्रमाणे चालत आलेलं आहे. त्यामुळे तो पगडा आहे, म्हणजे माझ्यावरही विचारांचा पगडा आहे की मलाही आवडतं हातात द्यायचं, पण ते चुकीचं आहे, हातात नाही द्यायचं, तुमचं तुम्ही घ्या हे. तर विषय असा आहे की मग ते प्रेम मग 40पर्यंत आल्यानंतर लेडीजचा तो विचार असतो, जेंट्स हा विचार असतो. मग जेंट्स येतात फेसबुकला, ऑनलाईन सध्या येत आहेत आणि मग परत प्रेमात पडतायत. मग ती बाई असते लग्न झालेली, मग प्रेम वाटतं पण आपण काय स्पष्ट बोलू शकत.